चालते का नाही काय माहिती.
चल पुढं.
Hello friends, good morning. आज मी सकाळी तीन वाजता उठले आणि आम्हाला जायचं होतं रायगडावर. तर मी उठलो, आदित्यला उठवलं आणि आदित्य फ्रेश व्हायला गेला होता.
मस्त प्लान आहे.
मी फ्रेश झाले आणि उरकून आम्ही निघालो. बॅग्स वगैरे घेतल्या कारण की आम्ही स्टे करणार होतो. तर बॅग वगैरे घेऊन मग आम्ही निघालोय.
नाही घेतला. आता आम्ही जाणार आहे गडावरती. हे बघा, इकडे आलोय आम्ही आणि आता आम्ही हा गड चढणार आहे. गड चढायलाच एक अडीच अडीच तास लागते ना आम्हाला. खूप दिवसापासून माझी इच्छा होती गड चढायची, म्हणजे मी अजूनपर्यंत कोणत्याच गडावर आले नाही, पण आता फायनली चालले.
हम्म बघू ना आता किती चालते.
की थकले, एवढी थकले की बस बस.
कुठं जायचंय बघितलं का आपल्याला?
हा, भरपूर. अजून आम्हाला दीड दीड हजार पायऱ्या चढायच्या आणि आम्ही आतापर्यंत पाचशे पायऱ्या चढलोय. तर आता दीड हजार पायऱ्या चढून जायचंय.
खाली बघ,
आणि हे मी चिंच घेतली मध्ये मध्ये खायला, जेणेकरून मला खूप जास्त थकवा नको जाणवायला.
हे बघितलं का?
इकडे जायचंय आणि तिथे एवढी थकली आहे ना, मला चालायची अजिबात सवय नाहीये. पण ठीक आहे, माझी खूप इच्छा होती गडावरती यायची, कोणत्या ना कोणत्या गडावरती जायची माझी खूप इच्छा होती. किती लोक वरती गेले, ते खूप वरती गेले लोक. चालते का नाही काय माहिती.
चल पुढं. माधुरी यांचा येऊ का?
उभं राहायला का दम भरतो.
बघा, हिवाळ्यात पण पाणी येते डोंगरावर.
चौदा वर्ष आधी आलाय तुझा वनवास काढून आलाय तुझा.
हो, ते तेव्हा नव्हतं असं म्हणतो.
तू वनवास कापून आलाय बरोबर बायकोसोबत आता.
चौदा वर्ष.
दोन हजार दहाला आलो.
आता आम्ही गडाच्या जवळ जवळ आलेलो आहे. जाम थकलेत मी तर.
अरे भाई, जाम टाकले आम्ही आता.
बाबा बघा, बाबा गड एवढा चढून आले.
आपल्याला एवढं थकल्यासारखं होतं, पण जी जुनी पिढी आहे त्यांना खरंच मानायला पाहिजे. जय शिवाजी. दारापाशी पोहोचलोय आणि चला तर आता पाहूया आपण रायगड. हे बघा ना, गडांच्या गडाच्या पायऱ्यांचे काम चालू आहे.
तो बघ खाली
हे बघा तोफी, तो किती कष्ट करावे लागतात.
बुस्टर
ललिता, आता आम्ही गडावर पोहोचलोय आणि खूप गर्दी आहे आज गडावरती. हे बघा केवढी गर्दी आहे. आणि इकडे तळ दाखवते तुम्हाला, खूप छान तळ आहे. एवढं मोठं तळ आहे इकडे, किती छान असं वातावरण आहे. गर्दी बघा केवढी. आणि हा आमचा आधी अवतार बघा कसा झालाय. खरंच पहिल्या लोकांची शिफारत होती एवढ्या वरती चढून यायची येण्याची.
जा जा. आता घाबरत घाबरत काय पडते.
ये भगवान क्या जुल्म है।
बघा तुम्ही होते तेव्हा किती गर्दी होती. शिरकाई देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय. आता आपण कुठे जाणार आहे? काय तिकडं टकमक टोकाच्या तिकडे जाणार आहे आम्ही.
राज दरबार.
<laughs> कसलं वातावरण आहे.
राज्याभिषेक असताना सहा जूनला.
तर आम्ही आता आलोय महाद्वारापाशी. हे पहा.
हर हर भारत माता की, हिंदू धर्म की. अशी या ठिकाणी घोषणा आली आणि हत्तींच्या अंबारात बसून राजांची मिरवणूक याच मार्गाला राजमार्ग असं राजांचं सिंहासन तो गेट बसून हळू आवाजात बोलले, तिथल्या शेवटची व्यक्तीपर्यंत किंवा याच्या काना कोपऱ्यात ऐकायला जायचं. आणि शेवटल्या व्यक्ती उभा राहून बोलला, कुजबूज केली, साधी आपण टेचकी वाजवली तिथून की आपल्या राजांपर्यंत ऐकायला यायचं. याला एक इकोसिस्टम स्थापत्य कला किंवा ही बांधकाम रचना असं म्हणतात.
हा समोरचा गेट आहे सर, नगारखाना आहे. लांबून किंवा दूरवरून पाहिला गेट ऑफ इंडिया सारखा दिसतो. याची प्रतिमा कॉपी इंग्रजांनी काढून मुंबईचा गेट ऑफ इंडिया डुप्लिकेट बनवलाय. हा नगारखाना ओरिजिनल असा आहे की याच्यावरती बत्तीस पायऱ्या जाण्यासाठी, याच्यावरती नगारे तुतारे चौघडे वाजवले, पूर्ण गडाचे दरवाजे बंद केले जायचे, म्हणून या गेटचं नाव आहे नगारखाना. आता आपण पुढे होळीचं माळ, बाजारपेठ, राजांची मूर्ती पाहायला आपण
गँग नाही तिकडे.
वरती येताना खूप थकवा जाणवतो, पण महाराजांच्या मूर्तीकडे पाहिलं का सगळा थकवा जातो. एवढं छान प्रसन्न वाटतं पाहिल्यावरती. हे बघा, ह्या जुन्या काळच्या बाजारपेठा होत्या.
घेतले घेतले दोन नका मागव.
तर आता आम्ही आलोय रायरेश्वराच्या मंदिरामध्ये. तर रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आम्ही आता पोहोचलोय आणि हे बघा इकडे मंदिर आहे बॅक साईडला. हे बघा.
हे आपल्या खंडोबाच्या मंदिराच्या अगोदर
अच्छा,
इसवी सन पंधराशे इसवी सन पंधराशे.
पंधराशे मधलं मंदिर आहे. हम्म हम्म.
आपण
मंदिरात दर्शन वगैरे घेतलंय आम्ही आणि किल्ले किल्ला हा फिरतोय आम्ही पूर्ण. किल्ल्यावरती बघण्यासारखं खूप काही आहे, खूप म्हणजे खूप काही आहे, पण सगळ्या गोष्टी नाही रेकॉर्ड करता येते. हे जे आहे ना ही पायरी, तर ह्या पायरीचं काय महत्व आहे?
पायरीला कळलं ना मग तुला?
आता जी पायरी दाखवली त्याचं महत्व सांगतो आधी.
हिरोजी इंदलकरांची पायरी.
हा,
ते शिवाजी महाराज लढाईला गेले असताना किल्ल्याचे बांधकाम पूर्ण करायला पैशाचे पैसे कमी पडले होते बांधकामासाठी.
अपूर्णता होती. हा हा
त्यासाठी त्यावेळी त्यांनी त्यांचा स्वतःचा वाडा, शेती म्हणजे गहाण ठेवली होती सावकाराकडे आणि हे काम पूर्ण तो केलं होतं.
हा हम्म
मग तेव्हा त्यांनी राजांनी त्यांना सांगितले की तुम्हाला काय पाहिजे तुमचं?
हा
ते म्हणले मला फक्त तुमच्या ना किल्ल्यावर म्हणजे याच्यावरती या पायरीवरती माझं नाव कोरायचे की काय तर आता तुमच्या पायाचा स्पर्श माझ्या पायरीला झाला पाहिजे,
हम्म हा, फक्त महाराजांच्या पावलांचा स्पर्श स्वतःच्या नावाला व्हावा एवढंच हेतू त्यांच्या मनामध्ये होता.
म्हणून ती पायरी तर दिलेलं ना.
तिकडं बघा
काय आलं
मी नाही गेलो पुढं, थांबलो होतो आम्ही, हे गेलते तिकडे खाली.
टकमक टोके.
मग?
आता खूप ऊन झालंय आणि आम्ही आता रायगडवरून खाली उतरणार आहे.
बाय बघ ती पळाली, पळ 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 पळ, धर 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 धर, धर.
रायगड उतरून आता आम्ही निघालो होतो आणि जेवण वगैरे केलंय आणि आता आम्ही चाललोय दिवेआगरला. जेवण वगैरे झालं. खूप रायगड खूप दिवसांनी असं खूप जास्त चाल चाललेत ना मी, माझे तर पाय जाम झालेले आहेत खूप. आणि खूप छान वाटतं वरती गेल्यावरती, काय वाटत नाहीये कारण की खूप इच्छा होती माझी बघायची गड आणि मी अजूनपर्यंत कोणताच गड नाही पाहिलेला. एकच गड पाहिलाय, प्रतापगड. त्याच्यावरती पण मी तीन वेळा गेलेत, दुसरा कोणताच गड नव्हता पाहिला. तर माझी इच्छा होती आणि सगळ्यात कठीण गड आहे हा मला असं वाटतंय. आणि छान वाटलं जाऊन. तर आता आम्ही पोहोचलोय बीचवरती, म्हणजेच दिवेआगरला. आणि बॅग वगैरे ठेवायचं ते रूम्सला. आणि आता पहिल्यांदा झोपणार आहे मी तर, कारण की खूप थकले आज, एवढे पाय दुखतात ना माझे खूप जास्त. आदित्य येतोय तिकडनं. हा आदित्य येतोय. आणि रूमवरती जाऊन आता पहिल्यांदा थोडं फ्रेश होते, रिलॅक्स होते जरा, झोपते आता आणि सकाळी जाईन मग बीचवर. आपल्याकडे चिप्स होते, आणले का? हा तिकडे पुढं. चलो. तर आम्ही आता रूम्सवरती आलोय आणि फ्रेश वगैरे झाले, मस्त आता आराम करणार. Hello, good morning. तर आता आम्ही आलोय दिवेआगर बीचला आणि हे बघा इकडे, मला ते यायचं मन नव्हतं कारण की भिजायचं तर नाही मला, कारण की भिजले का पूर्ण बॉडी टॅन होते. गर्दी तर खूप आहे आज, संडे आहे ना, तर गर्दी खूप आहे. हां
दोन तीनशे लागेल किती वन पीस बिन पीस.
काय नको नको, मला नाही घ्यायचा. आणि तर आता आम्ही आलोय बीचला, आता थोडा वेळ बीचला थांबतो. मस्त वाटतं पण बीचवरती आल्यावर छान वाटतं एकदम.
आता सगळ्यांनी राईड वगैरे केल्यात आणि बीचवरून आता आम्ही चाललोय रूमवरती. रूमवरती जायचं, नाश्ता करायचा आणि हे लोक चालले ते फिश आणायला. किती सुंदर असं मंदिर आहे हे, मस्त.
सकाळी भारी होती, गर्दीच नव्हती काही.
हा सकाळी ना.
सकाळी गर्दीच नव्हती जास्त.
हम्म हम्म. आता आम्ही चाललोय रूमवरती आणि नाश्ता वगैरे करणार, फ्रेश होणार. फ्रेश झाले की मग ठरवायचं पुढं काय करणार आहे. तर आता आम्ही आलोय हॉटेलवरती आणि नाश्त्याला सांगितलंय. कुठे गेले? तिकडे आहे का? तर आता आम्ही नाश्ता करतो, नाश्त्याला सांगितलं. मस्त आहे इकडे वातावरण. तर आता आम्ही नाश्ता करतोय. हे बघा भावी नवरदेव. जातोय का नाश्ता? नाश्ता जातोय का?
भावी नवरदेव. नवरदेव टेन्शन आले जाम.
One hour later.
आलोय सुवर्ण गणेश मंदिर इथं दर्शन घेण्यासाठी. आणि हे पहा, हे मंदिर खूप छान मंदिर आहे. आम्ही अगोदर आलो होतो एकदा. गर्दी पहा किती गर्दी आहे, खूप गर्दी इकडे विकेंडमुळं. मी आलो इकडे मंदिरामध्ये, घृणेश्वर शंकराचं मंदिर आहे हे,
महादेव.
महादेवाचं, महादेवाच्या मंदिरामध्ये. आता आम्ही इकडे मंदिरामध्ये दर्शन घेतो महादेवाच्या. आणि महादेवाचं मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर जायचंय आम्हाला बीचवरती. आता जेवण वगैरे झालंय आमचं आणि आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळात इकडनं दिवेघरमधून.
तर अ, दिवेआगरवरून आले मी घरी आणि येऊन मी लगेचच लग्नाला आले. बहिणीचं लग्न होतं, खूप जास्त लेट झालं मला, पण म्हटलं येणं खूप गरजेचं होतं, तर मग मी आले आता लग्नाला. फोटो वगैरे काढते. आता जेवण वगैरे करून घेते. जेवायलाच बसले मी. एक मिनिट. कुठं? एक मिनिट. Bye Rishank, bye bye. आमचा रुशांक चाललाय आता. आम्ही आता बाय बाय करतो. गुड नाईट सगळ्यांना, बाय. आता आले मी घरी आणि आता मी घरी जाते. खूप डेंजर, आज खूप धावपळ झाली म्हणजे खूप म्हणजे खूप. तर आता आम्ही घरी जाणार आणि मस्त आराम करणार आता मी.